नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. इकडे. हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. वा. ओ राधे श्याम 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 सीता राम राम राम, राधे श्याम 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 सीता राम राम राम. इकडे. सीताराम राधे श्याम सीताराम. क्या बात है. दोन्ही हात थोडस. राधे श्याम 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 सीता श्याम सीता राम राम राम. राधे श्याम सीताराम सीताराम राम राम राधे. क्या बात.
सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार नारायणगाव यांच्यामार्फत महाशिवरात्रीनिमित्त गुरुपूजा आणि महासत्संगाचा हा 5 दिवसाचा हा कॅम्प आज मला वाटतं हा शेवटचा दिवस आहे. तर अतिशय छान हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कॅम्पची सगळ्यात जास्त गरज पोलिसांना आहे, कारण आता प्रत्येकाच्या घरी काही ना काही काम, टेन्शन ह्या त्या गोष्टी असतात, परंतु तुमच्याकडे काही चांगली पण लोकं येतात. तुमच्याकडे बाबा एखाद्याचा काय आनंदोत्सव साजरा करायला पण तुमच्याकडे लोकं येत असतात. बाबा काही समजा मुलगा नोकरीला लागला, मुलाचं लग्न जमलं किंवा बाबा नवीन गाडी घेतली, आमच्याकडे सगळे एकदम म्हणजे भयानक लोक येतात आमच्याकडे सगळे सगळे म्हणजे साहेब माझा बांध पोखरला, साहेब माझी मुलगी पळून गेली, त्याच्यानंतर साहेब ह्यांनी माझी छेड काढली, साहेब आमची मारामारी झाली, म्हणजे सगळे आमच्याकडं एकदम भडीमार होतो आमच्यावरती निगेटिव्ह ह्यांचा. मग अशा ह्याच्यामध्ये आपण स्वतः पॉझिटिव्ह राहायचंच आहे, परंतु जे आपल्याकडे जे निगेटिव्ह आलेले आहेत, समजा दोन किरकोळ भांडणं असतात, परंतु ती भांडणं जर आपण व्यवस्थित हँडल नाही केली तर त्यांचं मोठ्या वादामध्ये रूपांतर होतं आणि मग त्यांना पुन्हा त्यांच्या भविष्यामध्ये खूप अडचणी येतात. मग त्यांना जर आपण त्यांना व्यवस्थित जर त्यांना दोन्ही पार्ट्यांना समजून सांगितलं, कोण असतात घरातलीच भांडणं असतात, त्यांना जर व्यवस्थित आपण टॅकल करू शकलो, त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं तर त्यांचं भविष्यामधला वादविवाद टळतो आणि भविष्यामध्ये जे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढणार त्याला कुठेतरी आळा बसतो. मग हे करायचं असेल तर आम्हाला पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे. आणि हे जे महासत्संग आहे किंवा ही विपश्यना आहे तर आम्हाला पॉझिटिव्ह राहण्यासाठी हेच उपयोग आहे. जसं माणसाला कसं म्हणतो आपण खूप काम केल्यानंतर किंवा भरपूर दिवस बाबा आपण म्हणजे काय फिजिकल वर्क जास्त झालं की आपल्याला आपण म्हणतो कणकणी आली, आळस आला, आपल्याला डॉक्टरांनी सलाईन दिलं की आपण चार्ज होऊन जातो एकदम. तसं पोलिसांच्या आयुष्यामध्ये देखील हे महासत्संग म्हणजे आम्हाला चार्जिंग होण्याचे एक साहित्य आहे. आणि तुम्हाला खरं सांगतो की हे जे कॅम्प आहेत ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त गरज लहान मुलांपासून, लहान मुलांना आणि महत्त्वाचं महिलांना जास्त गरज आहे ह्याची. कारण पहिलं तुम्हाला सांगतो एकत्र कुटुंब पद्धती होती, लहान मुलं आपल्या आजी आजोबासोबत पंजोबासोबत खेळायची, त्यांच्यासोबत वेळ घालवायची, एकत्र कुटुंब असायचं, विचारविनिमय व्हायचे, देवाणघेवाण व्हायची, जेवायला सगळे एकत्र बसायचे. आता विभक्त कुटुंब पद्धती झालेली आहे, त्यामुळे विचारांची देवाणघेवाण होत नाही, लहान मुलांना संस्कार नावाची गोष्ट सहजासहजी मिळत नाही, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट आता मुलांना आणि घरच्यांना मोबाईल आणि TV, आता आम्ही काय त्याला वेगळं म्हणजे हे नाही आहे, परंतु घरी गेलं की ते सुरूच, घरोघरी मातीच्या चुली, पुन्हा फुलांना सुगंध मातीचा, अजून बरंच बरंच काय काय, मला दोन तीनच नावं माहिती आहेत. आणि मग त्या TVच्या सिरियल बघितल्या की त्याच्यामध्ये मग चांगलं काय घेतील मला माहीत नाही, पण ते एखादी बाबा म्हणजे कसं एखादी सून असते ती आगाव असते, मग ती घराची कशी वाट लावती, मग हे असं करते, आपण पण नाही का करू शकत, हा असं म्हणजे हे काहीतरी निगेटिव्ह आपण त्यातनं घेत जातो आणि अनावश्यक त्या गोष्टींमध्ये अडकत जातो. त्या मालिकेतून कधीही काय आपल्याला हे मिळत नाही. पण काय करमणुकीचं साधन आता सांगितलं तुम्हाला, एकत्र कुटुंब नाही, माणसाला काहीतरी विरंगुळा पाहिजे म्हणून आपण TVमध्ये त्या घुसतो. आणि त्यामुळं काय झालं की माणसाला विचार करा की चांगल्या विचारांची देवाणघेवाणच होत नाही, चार लोक एकत्र येत नाहीत. पहिले सण उत्सव बघा तुम्ही, दीपावली असेल तर पहाटे 4 वाजता उठून लोक ते म्हणजे सगळे दीपावलीची तयार करायची, लहान मुलं उठायची, कपडे घालायची, फटाके वाजवायचे, बरंच काय काय असतात. आता दीपावली सण तसा होत नाही, पाडव्या दिवशी तसे सण साजरे, कुठलाच सण पहिल्यासारखा साजरा होत नाही तेवढा उत्साहाने, का तर लोकांना त्यामध्ये इंटरेस्ट राहिलेला नाही. आणि महत्त्वाचं की तो सण कशासाठी आहे हेच मुलांना कळालेलं नाही.
लक्षात आलं का? जुन्या आजोबांना लगेच सांगतात आपले लोक, ह्या सणाचं महत्त्व काय आहे, पाडव्याचं महत्त्व काय आहे, दिवाळीचं महत्त्व काय आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं महत्त्व त्यांना होतं. आता ते मुलांना काही सांगता येणार नाही, अशी परिस्थिती आहे. परंतु ह्या सगळ्यांपासून जर लांब राहायचं असेल आणि मुलांना तुम्हाला सांगतो, आता जी मुलं बघितलं तुम्ही मोबाईलमध्ये एवढे अडकून गेलेले आहेत की ते गेम खेळण्यासाठी मोबाईल दिला नाही म्हणून मुलांनी त्या बिल्डिंगवरून उडी टाकली, एकुलता एक मुलगा आहे, अशा घटना आहेत. त्याच्यानंतर बरीच मुलं म्हणजे social media, Facebook, Instagram, WhatsApp अशा अशा गोष्टींमध्ये खूप चुकीच्या गोष्टींमध्ये ते अडकून गेलेले आहेत आणि गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळायला लागलेले आहेत. बऱ्याच मुलांना आई वडील वेळ देऊ शकत नाहीत. तुम्ही बघा, म्हणजे वडील आई वडील म्हणजे मुलगा शाळेतनं आल्यानंतर कधी कधी मुलांना वाटत असतं की आई वडिलांनी मला वेळ द्यावा, पण आई टीव्हीमध्ये बिझी आणि वडील मोबाईलमध्ये बिझी. मग काय करताय मुलगा काय म्हणतंय, तुम्ही आता मला वेळ देत नाही, मी मोठा झाल्यावर तुम्हाला सांगतो, त्यावेळेस तुम्ही वयस्कर असाल, त्यावेळेस मला तुम्ही वेळ मागा, मग बघतो. लक्षात आलं का तुमच्या? मग हे कशामुळं, हे TV, mobile ह्या सगळ्या गोष्टींमुळे, ह्यापासून जर आपल्याला लांब राहायचं असेल तर एकमेव महासत्संग किंवा ही विपश्यना हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, पहिले बघा ऋषी मुनी जे असतील ते तपश्चर्या करायची, 100-100 150-150 वर्ष जगायची. आपल्याला एवढं जगायचं नाही आहे, परंतु आपल्याला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आता पहिल्यासारखं सोपं आयुष्य राहिलेलं नाही, कारण आपल्या गरजा प्रत्येकाच्या वाढलेल्या आहेत. मग ह्या गरजा पूर्ण करण्याच्या नादात आपण पूर्ण जे आपलं सुख समाधान, ज्या काही आपल्या गोष्टी आहेत, नाती गोती, हे सगळे विसरून आपण पैशाच्या मागं पळायला लागलो. लक्षात आलं का? मग हे पैसा मिळवण्याच्या नादामध्ये आपण मेंटली एवढं हॅरेस झालेलो आहे किंवा मेंटली खूप डिस्टर्ब झालेला आहे. आणि ह्यातून जर आपल्याला कुठंतरी चांगलं काही गोष्टी शिकायच्या असतील तर हा खूप चांगला पर्याय आहे. आम्हाला म्हणजे खरं सांगतो, पोलिसांना म्हणजे काही दिवसांनी म्हणजे जर हे जर नाही आचरणात आणलं किंवा पोलिसांसाठी जर असे कॅम्प नाही घेतले तर मला वाटतं या पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या ब्रांचेस असतात, तशी एक मेंटल हॉस्पिटलची किंवा याची एक ब्रांच काढावं लागेल आम्हाला. एवढं टेन्शनचा भडीमार आहे, अख्ख्या जगाचे टेन्शन आमच्यावरती. आलं का लक्षात? आता दोन भावांची भांडणं असली की एका भावाला वाटतं माझ्यावर अन्याय होतोय, दुसऱ्या भावाला वाटतं माझ्यावर अन्याय होतोय, बाजू कोणाची घ्यायची? आपण सत्याची बाजू घ्यायला गेलं तर दुसऱ्याला वाटतं नाही नाही माझ्यावर ह्यांनी अन्याय केलं, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं खरं सांगतो की तुम्ही तर ह्याच्यामध्ये सहभागी झालाय, खूप चांगली गोष्ट आहे, परंतु तुमच्या लहान मुलांपासून ही गोष्ट मुलांना ह्या गोष्टीमध्ये तुम्ही सहभागी करून घेणं गरजेचं आहे. आताची पिढी बघितली तर काल आमच्या इथंच एक तुम्ही बघितलं म्हणजे लहान मुलं म्हणजे आई वडील पैसे देत नाहीत म्हणून ते आता बाबा आपल्या काहीतरी गरजा आहेत, दारू आहे, काय किरकोळ व्यसन करायचं होतं म्हणून शेतकऱ्यांची द्राक्ष चोरून आणून व्यापाऱ्यांना विकत होते. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे त्यांची चुकी नाही आहे, हा प्रॉब्लेम आहे की आपण वेळ मुलांना द्यायला कमी पडतो आणि मुलांना देण्यासाठी पहिले तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, आपल्याकडे काहीतरी पाहिजे, नाहीतर ते घरोघरी मातीच्या चुलीमधनं बघून तुम्ही काय देऊ शकत नाही मुलांना. आपल्याला काहीतरी पाहिजे, त्यावेळेस ते पाहिजे असेल तर आपल्याला ह्याच्यामध्ये सहभागी होणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आत्ताचा पहिल्या लोकांचं खाणं पौष्टिक होतं, बरोबर आहे, पौष्टिक खाणं होतं, केमिकलाइज नव्हतं. आताचं खाण्यामध्ये आपल्याकडं सगळ्यात जास्त कॅन्सर मला वाटतंय जुन्नर आपल्या तालुक्यामध्ये, असं आम्ही ऐकण्यात आलं डॉक्टरांकडून की सगळ्यात जास्त कॅन्सरचं प्रमाण आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे. आता औषध प्रचंड प्रमाणात औषधांचा फवारणी केली जाते पिकांवरती. परंतु आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ज्यावेळेस आपण ह्या सान्निध्यात येतो त्यावेळेस आपल्याला कळतं की आपलं नक्की सुख कशात आहे, समाधान कशात आहे आणि आपण कुठल्या गोष्टीच्या मागे किती पळायला पाहिजे, फॅमिलीला किती वेळ दिला पाहिजे, मुलांना किती वेळ दिला पाहिजे. तुम्ही अशी बरेच मी म्हणजे क्लास 1 ऑफिसर बघितले, नवरा बायको दोघं ऑफिसर आहेत, परंतु मुलांना वेळ दिला नाही आणि नंतर मग त्यांच्यात क्लॅशेस बघून ते मुलांनी नंतर सुसाईड केलं किंवा बऱ्याच वेळा अशा पण घटना केल्या की मुलं मग ते गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळाली. तर हे टाळायचं असेल तर आपल्याला स्वतः स्टेबल होणं गरजेचं आहे, स्वतः आपल्याला ह्या गोष्टी आत्मसात करणं गरजेचं आहे, तेव्हा आपण मुलांना आपण ते पुढचं देऊ शकतो. आपण किती पैसे कमवले आणि आपली पुढची जर पिढी अकार्यक्षम किंवा जी तुम्हाला सांभाळायला लायक नाही अशी जर पिढी निघाली तर तुम्ही जे कमवलं त्याचा तुम्हाला काही उपयोग नाही. आपण पैशाच्या मागे एवढं सध्या धावतोय की आपल्याला म्हणजे आपण ज्या गोष्टी आपल्या तारुण्यामध्ये अनुभवायला पाहिजेत त्या अजिबात आपण त्या गोष्टी हे करत नाही. आपण म्हणतो बघू रिटायर झाल्या बघू, रिटायर झाल्यानंतर तुम्हाला BP, sugar, बरेच कुठले कुठले आजार झालेले असतात. तुम्हाला त्यावेळेस वाटलं की मला बाबा कुठंतरी जायचं आहे, हिमालयात जायचं, इकडे जायचं, पण तुमचं शरीर त्यावेळेस साथ देत नाही. त्यामुळे माणसाने कुठेतरी स्टेबल व्हायचं असेल तर तुम्हाला अध्यात्माची खूप गरज आहे आणि सगळ्यात जास्त गरज आम्हाला आहे. आलं का लक्षात? तर निश्चित आता सरांनी आम्हाला सांगितलं की तुमच्यासाठी सर आम्ही कॅम्प घेणार आहेत, तर परंतु आम्हाला कसं दररोज काही ना काही चॅलेंज असतात, तर त्यातून वेळ काढून आम्ही आमच्या स्टाफसाठी निश्चित आयोजित करणार. तुम्ही सगळ्यांनी सहभाग घेतला तर चांगली गोष्ट आहे. आणि प्रत्येकाने जीवनामध्ये किती मिळवायचं आणि कुठं थांबायचं हे ज्या माणसाला कळालं तो माणूस जीवनात यशस्वी होतो. त्यामुळं आणि सगळ्यात जास्त मुलांवरती संस्कार करण्याची जबाबदारी हा निश्चित दोघांची आहे, परंतु 70% हां बरोबर आहे, 70% तुमच्याकडं. कारण लक्षात ठेवा, वडिलांनी एक कानाखाली मारले तर मुलाला खूप राग येतोय, मुलं पुन्हा वडिलांच्या जवळ येत नाहीत. का तर एक तर दिवसभर वडील घरी नसतात, आईने मारलं तर त्याला माहिती आहे दिवसभर पुन्हा हिच्या सान्निध्यात राहायचंय मला, बरोबर आहे, त्यामुळे ते जुळवूनच घेणं आहे. पण वडिलांनी मारलं की पण पुन्हा काय म्हणतंय की असं पण हे दिवसभर नसतात आणि मारलं की पुन्हा मुलं जवळ येत नाहीत. त्यामुळं आईंचे खूप महत्त्वाचे तुम्ही सूत्र तुमच्या हातात घेणं गरजेचं मुलांना संस्कार देण्याची, आणि त्यासाठी तुमच्याकडं त्यांना देण्यासाठी ज्ञान पाहिजे, तुमच्याकडे तेवढा वेळ पाहिजे, तुमच्याकडे देण्यासाठी त्या गोष्टी पाहिजेत. तर असं एकंदरीत आहे. मी जास्त बोललो हा, तर निश्चित तुमच्यामध्ये खूप चांगला हा कार्यक्रम ज्यांनी जे आपली आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार आहे त्यांनी हा खूप चांगला कार्यक्रम आयोजित केला, त्यांचं मी कौतुक करतो. आणि तुम्ही जे जे या ठिकाणी पालक ज्या ठिकाणी हे उपस्थित आहे त्यांचं देखील मी तुम्ही ह्या 5 दिवस हा करून हा कोर्स केला, निश्चित ह्याचा तुम्हाला 100% फायदा होणार आहे. याचे तुम्ही भविष्यामध्ये तुमच्या मुलांसाठी देखील कंपल्सरी ह्या मुलांना बाकी 1 तास इकडं तिकडं घालवण्यापेक्षा तुम्ही कंपल्सरी त्यांना 1 तास तरी कमीत कमी ह्या कार्यक्रमाला घेऊन यावं, जेणेकरून त्यांच्यामध्ये चांगले बदल होईल. एवढं बोलतो, पुन्हा एकदा सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.